मित्रांनो, विराट कोहलीच्या बर्थ डेटचा सिरियल नंबर असलेली एक नोट एका व्यक्तीकडे होती आणि त्या व्यक्तीला त्या नोटेची किंमत तब्बल तीन लाख रुपये मिळाली. मित्रांनो, काय सांगता येतंय की तुमच्या खिशामध्ये असलेल्या दहा रुपये किमतीच्या नोटेची व्हॅल्यू ही दोन लाख, पाच लाख, सहा लाख रुपये सुद्धा असू शकते, कारण मार्केटमध्ये अशा रेअर सिरियल नंबरच्या नोटा खरेदी करणाऱ्या कलेक्टर्सची संख्या वाढत चाललेली आहे आणि हे लोक बर्थ डेट, मॅरेज डेट किंवा लकी नंबर असलेल्या सिरियल नंबरच्या नोटा लाखो रुपयांना खरेदी करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेल्या रेअर सिरियल नंबर नोटा सेल करू शकता. यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी तुमच्याकडे असलेली कोणतीही नोट या ऍपमध्ये स्कॅन केल्यानंतर त्या नोटेवरील सिरियल नंबर रेअर आहे किंवा नाही हे तुम्हाला सांगितलं जाईल आणि त्या नोटेवरील तो सिरियल नंबर जर रेअर असेल तर त्या नोटेची व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला याच ऍपमध्ये सांगितली जाईल आणि याच ऍपवर तुम्ही त्या किमतीला तुमच्याकडे असलेली ती नोट सेल करू शकता. त्यामुळे मित्रांनो, हे ऍप लगेच डाउनलोड करून घ्या आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.